मंडळी, महाशिवरात्रीचे व्रत या 3 व्यक्तींनीअजिबात करू नये. महाशिवरात्री हे व्रत 2025 मध्ये 26 फेब्रुवारी रोजी केले जाणार आहे. तर महाशिवरात्रीचे व्रत काही व्यक्तींनीअजिबात करू नये, कारण त्या व्रताचे फळ मिळण्याऐवजी त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. तर महाशिवरात्रीचे व्रत संपूर्ण दिवस उपवास करून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो आणि महाशिवरात्रीची पूजा शक्य तेवढं आपण प्रदोष काळामध्येच करत असतो. तर पूजा कशी करावी, रुद्राभिषेक कसा करावा, मंत्र जप या संबंधी देखील सर्व माहितीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड हा केला जाईल. तर महाशिवरात्रीचे व्रत 3 ते 4 व्यक्तींनी करू नये, त्यामागचे कारण कोणती ती देखील आपण जाणून घेणार आहोत. तर कुठलेही व्रत उपवास करताना त्याचे काही महत्त्वाचे नियम हे सांगितलेले आहेत. त्या नियमांचे आपण पालन करून हे व्रत आचरण करावे, कारण त्याचे फळ मिळण्याऐवजी जीवनात दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. तर महाशिवरात्रीचे महत्त्वाचे नियमही आपण थोडक्यात जाणून घेऊया. जमल्यास महाशिवरात्रीचे व्रत पती पत्नींनी सोबत मिळून करावं, ते अतिशय चांगले शुभ परिणाम देणारे ठरते, कारण हा दिवसच मुळात भगवान शंकर व माता पार्वतींच्या विवाहाचा दिवस आहे. म्हणून पती पत्नी दोघांनी मिळून अभिषेक, पूजा विधी, व्रत आचरण करण्याने त्याचे विशेष पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतात. कारण माता पार्वती व महादेवांसारखेच प्रेम, आदरभाव आपल्यामध्ये देखील असावा, यासाठी नक्कीच हे व्रत दोघांनी मिळून करावं. यामुळे निश्चितच व्रत फलदायी होऊन लवकरात लवकर तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तसेच स्त्रियांनी सकाळी किंवा सायंकाळी आपल्या पतीचे चरण स्पर्श करावे, यामुळे व्रताचे फळ संपूर्ण आपल्याला मिळेल. कारण माता पार्वतीने भगवान शंकरांची सेवा उपासना केल्यावरच ते त्यांना प्राप्त झाले, त्यामुळे केलेले सर्व सेवेचे संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल. तर मंडळी, हे व्रत कोणी करू नये? तर ज्यांचे विवाह विधिवत पार पडले नसतील, म्हणजेच काय तर सप्तपदी घेऊन त्यांचे विवाह संपन्न झालेले नसतील, त्यांनी शक्यतोवर हे व्रत करू नये. त्यामागचे कारणही तसेच आहे. यामध्ये गौरीहराची पूजा केली जाते, म्हणजे नवविवाहितेला जोडवी, सिंदूर, मंगळसूत्र हे घातलं जातं आणि त्यानंतर सवासण स्त्रीमध्ये तिचं रूपांतर होत असतं आणि नंतर शंकर पार्वतीप्रमाणे त्यांचा संसार सुखाचा व्हावा असे त्यांना आशीर्वादही दिले जातात. म्हणून जर विधिवत विवाह पार पडले असतील तरच नियमांप्रमाणे महाशिवरात्रीचं व्रत आचरण करावं, नाहीतर पुण्यफळ मिळण्याऐवजी वाईट परिणाम सहन करावे लागू शकतात, असंही सांगितलं जातं. त्यानंतर क्रूर व्यक्ती, विक्षिप्त स्वभाव असणारे व्यक्ती, ज्यांच्यामुळे घरातील व्यक्तींना नेहमी त्रास सहन करावा लागतो, दुसऱ्यांविषयी ज्यांच्या मनामध्ये चुकीचे विचार असतील, असेही लोक हे व्रत त्यांनी आचरण करू नये. त्यांनी हे व्रत जरी आचरण केलं तरी फळ हे प्राप्त होत नाही, असंही सांगितलं जातं. तसंच जे पती पत्नी सोबत राहत नसतील, त्यांच्यामध्ये काही वादविवाद असतील, त्यांनीही हे व्रत आचरण करू नये. कारण हे व्रत हा दिवस माता पार्वती आणि भगवान महादेवांच्या विवाहाचा प्रेमाचा दिवस मानला जातो, कारण पूजा करून देखील ती लागू पडत नाही असंही सांगितलं जातं. या व्यतिरिक्त तुम्ही सोमवारी पूजा करू शकता. पाण्याचा अभिषेक करून महादेवांना पती पत्नीतील नातेसंबंध चांगले व्हावेत म्हणून प्रार्थना करावी. भोळे महादेव सर्वच भक्तांवर प्रसन्न होऊन त्यांची इच्छापूर्ती करत असतात. केवळ शुद्ध अंतःकरणाने, निर्मळ मनाने आपण सेवा, पूजा, नामस्मरण करावं. निश्चितच ते प्रसन्न होऊन आपले जीवन सुखी करतात. महाशिवरात्री व्रताचे काही खास महत्त्वाचे नियम आपण थोडक्यात जाणून घेतले. तसेच कुमारिका मुली हे व्रत चांगला इच्छित जोडीदार मिळावा, तसेच माता पार्वती व भगवान शंकरांसारखा आपलाही संसार व्हावा यासाठी हे व्रत मनोभावे आचरण करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे महाशिवरात्रीचे काही महत्त्वाचे नियम आपण थोडक्यात जाणून घेतले. तुम्हालाही हे नियम महत्त्वाचे वाटत असतील तर त्यांचे पालन नक्कीच आपण करावं. श्री स्वामी समर्थ.